एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं वितरण नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते होत आहे. विधू विनोद चोप्रा दिग्दर्शित ट्वेल्थ फेल या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार दिला जाणार आहे. याच चित्रपटासाठी अभिनेता विक्रांत मेसी आणि जवान चित्रपटासाठी शाहरुख खान या दोघांना सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून नावाजलं जाईल. शाहरुख खानच्या कारकिर्दीतला हा पहिला राष्ट्रीय पुरस्कार आहे. मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे चित्रपटातल्या भूमिकेसाठी राणी मुखर्जीची सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून निवड करण्यात आली आहे. तिचाही हा पहिलाच राष्ट्रीय पुरस्कार आहे. दोन हजार तेवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते मोहनलाल यांना प्रदान केला जाईल. सुधाकर रेड्डी दिग्दर्शित नाळ दोन या मराठी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट बालचित्रपटाचा पुरस्कार देण्यात येणार आहे. कबीर खंदारे याला जिप्सी या मराठी चित्रपटासाठी, तर त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकळे आणि भार्गव जगताप या कलाकारांना सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्कार दिला जाईल. त्याशिवाय आशिष भेंडे दिग्दर्शित आत्म पॅम्पलेट या चित्रपटाला दिग्दर्शनासाठीचा पदार्पणाचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार दिला जाणार आहे. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार सुजय डहाके दिग्दर्शित श्यामची आई चित्रपटाला मिळणार आहे. सर्वोत्कृष्ट मनोरंजनात्मक चित्रपट म्हणून रॉकी आणि रानी की प्रेम कहाणी, तर सामाजिक मूल्य दर्शवणारा चित्रपट म्हणून सॅम बहादूर चित्रपटाची निवड झाली आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार सुदीपतो सेन यांना द केरला स्टोरीसाठी दिला जाणार आहे. पाहूया या कार्यक्रमाचं थेट प्रसारण.
मान्यवर, सर्वश्रेष्ठ एक्शन निर्देशन पुरस्कार stunt choreographer Shri you पृथ्वी को तेलुगु फिल्म हनुमान के लिए दिया जा रहा है. आपकी कलात्मकता के लिए आपको भी प्रदान किया जा रहा है राष्ट्रीय फिल्म पुरस्कार का गौरव.
Hanuman thrilled us with the stunt choreography that blends myth with momentum, crafting a divine spectacle where ancient power meets cinematic fury, echoing the strength and spirit of the protagonist.
और मंच पर आमंत्रित करती हूँ इसी श्रेणी में इसी फिल्म के लिए श्री कन्नन नंदूराज को. फिल्म हनुमान के लिए पुरस्कार ग्रहण करने के लिए मंच पर पधारते हुए श्री कन्नन नंदूराज. ये है सर्वश्रेष्ठ एक्शन निर्देशन का पुरस्कार.